Namdev शास्त्रींनी मुंडेंची बाजू घेतली, आरोपीची नाही, असं वक्तव्य ओबीसी नेते Navnath Waghmare यांनी केलेलं आहे. तर Anjali Damaniya या सुपारीबाज असल्याचं वाघमारे यांनी म्हटलंय.
ज्याप्रमाणे Namdev Shastri बोलले त्याप्रमाणे आम्ही सुद्धा धनंजय मुंडेच्या बाबतीत तेच बोलत आहोत की धनंजय मुंडेवर आरोप होतात, पुरावे असतील तर तुम्ही मुख्यमंत्र्याकडे द्या, दोन्ही उपमुख्यमंत्र्याकडे द्या, आणि ते जर तुम्हाला रिस्पॉन्स देत नसतील तर न्यायालय आहे ना सर्वांसाठी, CBI आहे तुमच्यासाठी, गृहविभाग आहे, त्यांच्याकडे तुम्ही देऊ शकता. परंतु फक्त काय चाललंय राजकारण, संतोष भैया देशमुखांच्या हत्येच्या आडून फक्त राजकारण करणं सुरू आहे आणि राजकारणाची पोळी भाजण्यासाठी प्रत्येकांची वेगवेगळे इव्हेंट सुरू येतं आणि त्यातून Dhananjay Munde असतील, पंकजाताई असतील यांना बदनाम करण्याचं मोठं षडयंत्र आहे. Anjali Damaniya ह्या सुपारीबाज बाई आहेत, यांनी यापूर्वी अनेकांच्या सुपाऱ्या घेतल्या, फक्त बदनाम करायचं, षडयंत्र करायचं, कुठतरी मीडिया ट्रायलद्वारे बदनाम करायचं. ओबीसीचे सर्वोच्च नेते छगन भुजबळ साहेब असतील, यापूर्वी त्यांनी एकनाथराव खडसे असतील, यापूर्वी त्यांनी खरं तर गडकरी साहेबांवर सुद्धा टीका केली होती, पण ज्यावेळी गडकरी साहेबांवर टीका केली तर त्यावेळी त्यांच्या पक्षाचे प्रमुख केजरीवाल यांना गडकरीची माफी मागायला लागली त्या दमानिया यांच्या कुरापतीमुळं. म्हणजे दमानिया तोंडावर आपटून सुद्धा पुन्हा पुन्हा त्यांचा तो व्यवसाय त्यांनी सुरू केला आहे.